कि तेरी दीद के काबिल नहीं हूँ मैं। माना कि तेरी दीद के काबिल नहीं हूँ मैं, तू मेरा शौक तो देख, मेरा इंतज़ार तो।
हे आहेत भारताचे माजी पंतप्रधान डॉक्टर मनमोहन सिंग. हे फक्त एक राजकीय नेते नसून भारताच्या आर्थिक सुधारणांचे प्रमुख शिल्पकार आहेत. त्यांच्या साध्या व्यक्तिमत्वामागे एक प्रभावी आणि प्रेरणादायी कहाणी. चला, आज त्यांच्या जीवनाचा हा प्रवास समजून. डॉक्टर मनमोहन सिंग यांचा जन्म 26 सप्टेंबर 1932 रोजी पाकिस्तानमधील गाह या गावात झाला, जे आता पाकिस्तानात आहे. फाळणीनंतर त्यांचे कुटुंब भारतात स्थलांतरित झाले. कठीण परिस्थिती असूनही शिक्षणासाठीची त्यांची आवड कधीच कमी झाली नाही. मनमोहन सिंग यांनी चंदीगडच्या पंजाब विद्यापीठातून अर्थशास्त्रात पदवी घेतली. त्यानंतर त्यांनी ऑक्सफर्ड विद्यापीठातून PhD पूर्ण केली. शिक्षणानंतर त्यांनी संयुक्त राष्ट्र, आंतरराष्ट्रीय नाणेनिधी आणि दिल्ली स्कूल ऑफ इकॉनॉमिक्स सारख्या संस्थांमध्ये आपली सेवा दिली. 1991 हे वर्ष भारताच्या अर्थव्यवस्थेसाठी एक महत्त्वाचा टप्पा ठरले. भारतावर आर्थिक संकट होते आणि त्याचवेळी पंतप्रधान नरसिंह राव यांनी मनमोहन सिंग यांची देशाचे अर्थमंत्री म्हणून निवड केली. त्यांनी आर्थिक उदारीकरण, खाजगीकरण आणि जागतिकीकरणाच्या धोरणांची अंमलबजावणी केली. या सुधारणांमुळे दिशा मिळाली. 2004 ते 2014 या कालावधीत मनमोहन सिंग दोन वेळा भारताचे पंतप्रधान होते. त्यांच्या काळात आर्थिक वाढ झाली, माहिती तंत्रज्ञान क्षेत्राचा विकास झाला आणि आंतरराष्ट्रीय स्तरावर भारताची ओळख निर्माण झाली. डॉक्टर मनमोहन सिंग हे एक साधेपणासाठी आणि प्रामाणिकपणासाठी ओळखले जातात. मात्र त्यांच्या काळात काही विवादही झाले, ज्यांच्यामुळे त्यांची प्रतिमा प्रभावित झाली. तरी त्यांचा शांत, संयमी स्वभाव आणि कठोर परिश्रम नेहमीच लोकांना प्रेरणा देत होते. डॉक्टर मनमोहन सिंग यांची जीवन कहाणी आपल्याला शिकवते की कठीण परिस्थितीतही प्रामाणिकपणे काम केल्यास यश नक्की मिळते. आजही ते भारतातील एक आदर्श व्यक्तिमत्व मानले जातात. अशाच महत्त्व.